चिकोडा वारणा नदीच्या पाण्यात पडून महिलेचा मृत्यू चिकोडे तालुका वायवा येथील वारणा नदीच्या काठावरती महिलेचा का मृतदेह तरंगत असल्याचे आढळून आले ही माहिती कोयात पोलिसांना ने नेताच पोलीस घटनास्थळी दाखल झाली

तिचे नाव संगीता विश्वास पाटील व सव्हेचाळीस असल्याची माहिती पोलिसांना मिळाली त्यावेळी मयत महिलेच्या नातेवाईकांच्या कडून पोलिसांना सांगण्यात आले की संगीता पाटील या मंगळवार दिनांक तीस रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या पूर्वी घरातून एक बाहेर पडल्या होत्या कुणाला काहीही न सांगता त्या घरातून बाहेर गेल्या होत्या कुटुंबियांच्याकडून तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला परंतु त्या निघून आल्या नाही शोधाशोध करूनही मयत संगीता पाटील या सापडत नसल्याने कुटुंबियांनी तशी फिर्याद पोलिसांकडे दाखल केली होती नातेवाईक संजय सुभाष पाटील राहणार कारगाव तालुका हातकलंगे यांनी कुरळत पोलिसात फिर्याद दिली आहे मृतदेहाची उत्तरीय तपासणी कुरळत प्राथमिक आरोग्य केंद्रात करण्यात आली संगीता पाटील यांचा पाण्यात पडल्याने बुडून मृत्यू झाल्याची कुरळत पोलिसात नोंद करण्यात आली आहे पुढील तपास कुरळत पोलीस करत आहेत